नमस्कार मंडळी, कौल जनतेचा खासदार कोल्हापूरचा या विशेष कार्यक्रमात आपलं स्वागत. मंडळी, आज आपण पुन्हा Kolhapur शहरातील नागरिकांच्या भावी खासदारांच्याकडून काय अपेक्षा आहेत हे जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी आम्ही गगनबावडा तालुक्याचा दौरा केला आहे. गगनबावडा तालुक्यातील नागरिकांच्या भावी खासदारांच्याकडून काय अपेक्षा आहेत हे आपण आता जाणून घेणार आहोत. चला तर पाहूया त्यांच्या प्रतिक्रिया. गगनबावडा तालुका तसा मतदारसंख्या कमी असलेला तालुका म्हणून ओळखला जातो, त्यामुळं थोडंसं राजकीय दुर्लक्ष त्या तालुक्याकडे झालेलं आहे असं वाटतं. तर त्या तालुक्यातील जनतेच्या काय प्रतिक्रिया आहेत हे आधी आपण जाणून घेऊया. आता मी गगनबावडा तालुक्यातील तिसंगी येथे आहे. या परिसरातील नागरिकांचा कल आपण आता जाणून घेणार आहोत.
ह्या तालुक्यात संपूर्ण म्हणजे ह्याचं जर काम म्हटलं तर कसं आहे, मंडलिक साहेबांनी आम्ही पाच वर्षामागे निवडून दिले. आज मात्र पाच वर्षे मंडलिक साहेब आलेले नाहीत. आज आमचे राजे ह्या इलेक्शनला थांबलेले आहेत, त्यामुळं आमचा कल राजांकडं आहे. भलं मग व वरची सत्ता कोणाची बी असू दे, खरं ह्या टायमाला आम्ही राजांनी मतदान करणार.
कामगिरी तिने केली असं आम्हाला ऐकायला मिळते. खरं पाच वर्षात एकदासुद्धा मतदारसंघात आलेलं नाहीत. कामं केल्यात का नाही केल्यात ते कुणी केल्यात पर केल्यात असं बोललं जातं आहे. कारण मतदारसंघात पाच वर्षात एकदासुद्धा चेहरा दाखवलेला नाही.
आता जे लोकसभा निवडणूक जी आता होत आहे, याच्यामध्ये जे कोणी जे उमेदवार निवडून येणार आहेत त्यांनी आपल्या या Kolhapur जिल्ह्यामध्ये काहीतरी प्रकल्प वगैरे आणले पाहिजे. जे बेरोजगार तरुण वगैरे आहेत त्यांना काहीतरी रोजगार मिळवून दिला पाहिजे. अशा पद्धतीने केलं तर ते फायदेशीर होईल. कारण गगनबावडा आमचा हा सगळा दुर्गम भाग आहे. <clears throat> अशाच आमच्या अपेक्षा.
गगनबावडा हा एक दुर्गम भाग आहे आणि इथे शिक्षणाच्या खूप कमी संधी उपलब्ध आहेत. तर इथे शिक्षण क्षेत्रात थोडी प्रगती होऊन इथल्या तरुणांना आणि तरुणींना शिक्षणाच्या जास्त प्रतीचे शिक् शिक्षण मिळावं, तर यासाठी त्यांनी प्रयत्न केले पाहिजेत. त्याचबरोबर त्यांनी भावी खासदारांनी रोजगाराच्या नवीन नवीन नवनवीन संधी उपलब्ध करून द्यावे, त्यामुळे तरुणांना गगनबावड्याचा रोजगार मिळेल व आपल्या मायदेशी त्यांना राहायला मिळेल.
जेव्हा आता खासदार त्यांचा जो एरिया आहे त्या एरियात सगळे सगळी कामं अगदी व्यवस्थित करून दिली पाहिजे, जन जनतेची म्हणा किंवा सामुदायिक काही कामं असतील ती.
किंवा कुठल्याही आता रोडचं म्हणा किंवा इतर गावात काहीतरी निधी असतात का नाही, ते वरनं शासनाचा निधी गावापर्यंत पोचवलं पाहिजे.
तसंच गगनबावडा डोंगराळ भाग आहे. डोंगराळ भाग असल्याकारणानं इथल्या गगनबावड्यातल्या विविध प्रकारचं म्हणजे शाळेचं असेल, मुलांचे येण्यायेण्याचे असेल, एस टीचं असेल, ही सेवा व्यवस्थित पुरवावी. दळणवळणाचं रस्त्याचा मार्ग अधिक इथं ग कोद्यापर्यंत जाणारा रोड आहे, इथं पण तिथं भोगित्रीचा वाडा म्हणून आहे, तिथंही पावसाळ्यालाच कायमचं पाणी साचतं आहे, ती मोहरी बांधून मिळावी. वेसरड्यावर डॅम फुटल्यानंतर ती मोहरी खचलेली आहे, त्या मोहरीचं त्वरित काम चालू करावं, ही आमची अपेक्षा आहे.
मागास तालुका आहे आमचा. या तालुक्याच्याकडे दुर्लक्ष आहे सगळ्या आमदारांचं, खासदारांचं. या तालुक्याच्या रस्त्याचा विकास नाही, पाण्याचा विकास नाही, पाणी वेळेवर मिळत नाही, रस्त्याचं काम बरोबर झालं नाही. त्यामुळं खासदार असा पाहिजे की गगनबावडा तालुका हा वंचित नसून हा प्रगतशील करण्यासाठी जो झटणारा आमदार असा खासदार असावा, आम्हाला असं एक मत आहे माझं. आणि सगळ्यांच्या गोरगरीब शेतकऱ्यांच्याकडे यांच्याकडे लक्ष देणारा असावा. बरोबर शिक्षणाचं इथं माहेरघर काहीच नाही, शिक्षणापासून लई तालुका आमचा वंचित आहे. त्यामुळे या तालुक्याकडे जेवढं जेवढं लक्ष देता येईल खासदारांना तसला खासदार आम्हाला असं पाहिजे. परत या खासदाराने गगनबावडा हा विकसित करावा एवढीच माझी अपेक्षा आहे.
डोंगर कपाऱ्याचा तालुका म्हणून गगनबावडा तालुक्याची ओळख आहे. आता मी गगनबावडा तालुक्यातील साळवण येथे आहे. साळवण येथील नागरिकांच्या काय प्रतिक्रिया आहेत ते आता आपण जाणून घेऊया.
भावी खासदार जेणेकरून आमच्या गगनबावडा तालुक्याचा नाही, राज्याचा, जवळजवळ जिल्ह्याचा विकास करणारा असावा. त्यांना थोडीफार माणुसकीसुद्धा पाहिजे. सगळंच सगळ्या गोष्टींना आपण सगळ्या गोष्टींना स्वार्थ साधायचा जर म्हटलं तरी चालत नाही कुठल्याही राजकारणात. त्यांना जनतेनं सुद्धा त्यांना थोडा बहुत म्हणजे कार्य हे कार्य जनतेसुद्धा त्यांनी केलं पाहिजे. जनतेनं एवढं मोठं मतदान करून त्यांना निवडून आणून द्यायचं, हे कशासाठी द्यायचं? कारण शेतकऱ्यांसुद्धा काहीतरी ते थोडा बहुत त्यांनी विचार केला पाहिजे.
खरं तर ही निवडणूक देशामध्ये आता खासदार ठरवत असताना या तालुक्याचा विकासात्मक दृष्टिकोन ठेवून गगनबावडा तालुका तसं म्हणायला गेलं तर मिनी महाबळेश्वर असं म्हटलं जातं आहे, पण ह्या तालुक्यामध्ये म्हणावे तसा सोयीसुविधा नाहीत, त्या भावी खासदारांच्याकडून व्हाव्या अशा एक मला अपेक्षा वाटते. औद्योगिक बाबतीत जर विचार केला तर साखर कारखाना सोडला तर दुसरी कुठलीही औद्योगिक संस्था तरुणांना रोजगार मिळण्यासारखं माध्यम या तालुक्यामध्ये नाही आहे, ते व्हावे असं एक सामान्य नागरिक म्हणून मला वाटतं. खरं तर शेतीच्या बाबतीत आता जर विचार केला तर पाण्याची सुविधा ह्या तालुक्यामध्ये भरपूर आहे. चार पाच डॅम आहेत या तालुक्यात, परंतु धामणी प्रकल्प अजूनही पूर्ण झालेला नाही.
त्या लोकांना पाण्याची सोय व्हावी असं या खासदारांच्याकडून मी अपेक्षा व्यक्त करतो आणि लोकांनी, सुज्ञ लोकांनी या सात तारखेला मतदान देऊन मतदानाचा हक्क बजावा असं मी त्यांना विनंती करतो.
निवडून येणाऱ्या खासदारांनी आमच्यासाठी लाईट व रस्ते आम्हाला दिले पाहिजेत.
आम्हाला कोणी निवडून येते त्याचे काही देणं घेणं नाही, परत निवडून आल्यानंतर घरे म्हणा, रस्ते म्हणा, गोरगरिबांना घराचं आम्हाला काहीतरी सहकार्य केलं पाहिजे, रस्त्याचं सहकार्य झालं पाहिजे, पूरग्रस्तांना मदत मिळाली पाहिजे, जिथं जिथं पूर येतो तिथं पुलं वगैरे बांधून दिले पाहिजेत. बरीचशी कामं स जनतेची आहेत, ते जे जनतेचे जर कामं तुम्ही करणार नाही, निवडून येताच कशाला, येऊच नाही तुम्ही, मतंसुद्धा मागा येऊ नयेत या मताचा आम्ही आहे बघा. खरं काय आता बघतो आम्ही, तुम्ही दोन रुपये देता आणि मतं विकत घेता, काय उपयोग नाही हो. गोरगरीब मेला त्यात काय उपयोग आहे का ते सांगा त्याचा. हे आम्हाला कळकळीची विनंती आहे बघा, कोण पण निवडून येऊ देत, परंतु विकास हा झाला पाहिजे. तर तुम्ही निवडणुकीला उभारून येऊ सुद्धा नका आमच्या मतदारसंघात, आम्हाला काय देणं घेणं नाही.
आता आता ह्या भागाचा विकास तुम्ही आता समोर बघताय तुम्ही, या भागात विकास काही झालेला नाही. फक्त आम्ही मोदी म्हणून आम्ही मोदी मतदान कधी वेळ आली आम्हाला येणार आहे, कारण केंद्रात आम्हाला मोदीच पाहिजे आहेत, मोदीच देश वाचवू शकतात.
मतदान कमी असल्यामुळे या भागात दुर्लक्ष होतं आहे, दुर्लक्ष होतं आहे याचं जाणून बुजून दुर्लक्ष होतं आहे, म्हणजे नगण्य, मोजलं तर मोजलं नाही तर नाही, असं असं दु दुर्लक्ष केलं जातं या भागाकडं. आणि समजा या भागात थो थोडाफार जोर लागला तर काही फरक पडत नाही. तिकडल्या भागावर मतदानाच्या ह्याच्यावर अवलंबून राहतो आहे खासदार किंवा आमदार म्हणा. आमदार थोडाफार फरक इकडल्या भागावर राहील, तर खासदार काही आपल्या भागावर अवलंबून राहत नाही.
हो, भावी खासदाराकडून आम्हाला भरपूर काही अपेक्षा आहेत. त्यातील एक अपेक्षा म्हणजे आम्हाला धामणी खोऱ्यातील जे अपुरा प्रकल्प आहे तो तालुक्याच्या विकासासाठी अत्यंत गरजेचा आहे आणि तो पूर्ण व्हावा, एक भावी भावी खासदारांच्याकडून आप अपेक्षा आहे. दुसरी अपेक्षा म्हणजे इथून जो भुईबावडा घाट, करोळ घाट, कोकणला जोडणारा घाट आहे, हा रोड ज्या पद्धतीनं स्लो गतीनं चालू आहे त्या गती जास्त स्पीडनं व्हावा आणि इथली गगनबावड्यातली जी पर्यटनासाठी कमी प्रमाणात चालना आहे ती भावी खासदारांनी मोठ्या प्रमाणात चालना देऊन इथं पर्यटनाची मोठे हब उभारा उभारावेत एवढीच आमच्या भावी खासदारांच्याकडून अपेक्षा आहे.
नाही, गगनबावड्यातले जे पर्यटन विकास होता ते आजपर्यंत कधी झालाच नाही आणि गगनबावडा हा दुर्लक्षित म्हणूनच बघ आजपर्यंत बघितला गेला. द इथून पा पाठीमागच्या ह्याच्यामध्ये कसं झालं की खासदार निवडणुकीपुरतेच येत होते आणि त्यानंतर आलेच नाही कधी. निवडून येता निवडून गेले की परत इकडे येतच नव्हते कधी. <clears throat> शेवट शेवटला ठराविक फंड लावला की झालं असं त्यांना वाटते सगळ्यांना.
नमस्कार, कौल जनतेचा खासदार कोल्हापूरचा या विशेष कार्यक्रमात पुन्हा आपलं स्वागत. आता मी Kolhapur शहरातील काही नागरिकांच्या प्रतिक्रिया घेणार आहेत. Kolhapur शहरवासियांच्या भावी खासदारांच्याकडून काय अपेक्षा आहेत हे आता आपण जाणून घेणार आहोत.
Kolhapur च्या भावी खासदाराकडून आपल्याला ह्याच अपेक्षा आहेत की Kolhapur चे रस्ते, रस्त्यांची झालेली दुरावस्था हा पहिला प्रश्न. दुसरा प्रश्न, वारंवार पाण्याचे प्र पाण्याचा प्रश्न असतो. पाण्याचा प्रश्न वारंवार गंभीर असतो. एक दिवसाआड पाणी, सात दिवसाआड पाणी आणि पाणी नेहमी हे व्यवस्थित लोकांपर्यंत पोचत नाही आहे. तिसरा प्रश्न असा आहे की पंचगंगा प्रदूषण, पंचगंगेचं प्रदूषण आणि अंबाबाई मंदिर परिसर विकास आका आराखडा हा तसाच त्याच कागदावर आहे आणि असे कागदी घोडे नाचवणारे आम्हाला खासदार नको आहेत. आणि सर्वात महत्त्वाचा प्रश्न जर कुठला असेल तर Kolhapur शहरामध्ये I T park येणं गरजेचं आहे. कारण आमच्या Kolhapur ची ही मुलं आहेत I T क्षेत्रामध्ये काम करणारी किंवा इंजिनिअरिंग क्षेत्रामध्ये काम करणारी, यांना आपलं भवितव्य उज्ज्वल करण्यासाठी एकतर देशातील अनेक जिल जिल्ह्यामध्ये जावं लागतं, म्हणजे पुणे, मुंबई, औरंगाबाद, बेंगलोर या ठिकाणी जावं लागतं किंवा परदेशात जावं लागतं. पण आज Kolhapur इतकं सदन शहर असतानासुद्धा या ठिकाणी I T park होत नाही, ही फार मोठी दुरावस्था आहे आणि राजकीय इच्छाशक्तीचा अभाव असल्यामुळे I T park होत नाही. तर आम्हाला असा खासदार असावा असायला पाहिजे की जो ह्या सर्व गोष्टींचा व्यवस्थित विचार करेल आणि अंबाई अंबाबाई मंदिर विकास आराखडा जो रखडलेला आहे तो पुढे सरकला पाहिजे, ही फार मोठी मागणी आहे. त्यामुळे कुठल्याही प्रकारे भावनांशी न खेळणारा आणि जनतेचं हित जोपासणारा, युवकांचं हित जोपासणारा आम्हाला खासदार अपेक्षित आहे.
अ, नमस्कार, माझं नाव चिन्मय सासने. अ, मी पहिला उलटी सुरुवात करीन. आम्हाला आता न- असा खासदार पाहिजे की गल्लीतल्या कोपऱ्यावर बसणाऱ्या मुलग्यापासून ते ऑफिसमध्ये काम करणाऱ्या मॅनेजरपर्यंत, ऊस तोडणी कामगारापासून ते त्या चेअरमनपर्यंत, फुटबॉल खेळणाऱ्या मुलग्याच्या सिलेक्शनपासून ते आपलं राज्य लेवलला जाण्यापर्यंत येणाऱ्या अडचणी ह्या जाणून घेणारा, हा माहिती असणारा हा आपल्याला खासदार पाहिजे. घरात बसून अ, मी हे नियम तयार करतो किंवा तुमच्या समस्या जाणतो, असा खासदार सध्या आपल्या Kolhapur ला किंवा कुठेही भारतामध्ये आपल्याला अपेक्षित नाही आहे. खासदार हा ग्राउंड लेवलला चालता फिरता असणारा हवा, तो सामान्यांमध्ये मिसळणारा असलेला हवा. फक्त आपलं काहीतरी राजकीय अ, प पूर्वजांपासून चालू आहे म्हणून म मीच खासदार होणार, हे आता आम्हाला युवकांना ग्राह्य नाही आहे. आज आमच्या बऱ्याचशा समस्या असतात, छोट्या छोट्या समस्या असतात. जेव्हा अ, संसदेमध्ये तुम्ही नियम त बनवले जातात त्यावेळा काय होतं, या आपल्या खासदारांना जेव्हा जेव्हा बारीक सारीक गोष्टी ह्या माहिती असतात तेव्हाच त्यामध्ये ते पार्टिसिपेट होऊ शकतात. किंवा एखाद्यानं सांगितलं म्हणून आपण मतदान केलं असं होता कामा नये. खासदार हा सशक्त असला पाहिजे आणि भारताचा मजबूत कणा करायचा असेल, आता भारता भारतासाठी जर आपल्याला पूर्ण देशामध्ये आपला ठसा उमटायचा असेल तर खासदार हा आपल्याला तसाच ग्राउंड लेवलचा सशक्त, सर्वसामान्यांना बरोबर घेऊन जाणारा, आपला कुठला वारसा मागं आहे फक्त याच्यावर न बसणारा स मिसळणारा असा आम्हाला खासदार आता अपेक्षित आहे.
आपल्या ज्या मूलभूत गरजा आहेत, अन्न, वस्त्र, निवारा, ह्या व्यतिरिक्त नोकरी, चौथी मूलभूत गरज आज गरजेची आहे ती नोकरी आहे. मग अन्नावरती म्हटलं तर जी महागाई आहे त्याचे प्रश्न संसदेमध्ये त्याच्यावरती जी एस टी, आज जर साध्या हॉटेलमध्ये जेवायचं झालं तर तिथं पण जी एस टी लागते. आज कडधान्य वगैरे महाग झालेत, तेलं महाग झालेत, तर ह्या सगळ्या गोष्टीं प्रश्न की बाबा का एवढं दर वाढवला आहे वगैरे हे प्रश्न संसदेमध्ये मांडले पाहिजेत. वस्त्र म्हणजे आपली जी कपडे आपण रोज घालतो तर त्यावरती सुद्धा जी एस टी लावली जाते. मग ते सुद्धा ते मांडणारा प्रश्न संसदेमध्ये असा खासदार पाहिजे. निवारा म्हणजे आज घर जर घ्यायचं झालं तर आज कर्ज महाग आहेत, कर्जांवरती हे कर्जांचे व्याजदर वाढलेले आहेत, तर त्यावरती सुद्धा बोलणारा आपल्याकडं पाहिजे. म्हणजे सर्वसामान्यांचे जे प्रश्न आहेत, गरीबातला गरीब, की असं नको की नुसतं I T park किंवा हे ते तर झालंच पाहिजे, पण छोट्या छोट्या ज्या सर्वसामान्यांच्या गोष्टी आहेत, अन्न, वस्त्र, निवारा आणि नोकरी, याच्यावरती प्रश्न मांडणारा आम्हाला खासदार हवा आहे.
खरं म्हटलं तर आपल्याला भावी खासदारांपेक्षा आत्तापर्यंतच्या लोकांनी पण काय केलं, या Kolhapur च्या काय समस्या आहेत, काय समस्या सुटलेल्या आहेत. आत्ता सगळ्यात महत्त्वाची स म्हणजे खासदार पाहिजे तर ती विश्वासार्हता लोकांची न गमावणारा माणूस आत्ता सध्या पाहिजे आहे. आज गल्लीतल्या कार्यकर्त्यापासून त्याच्या राज्याच्या नेत्यापर्यंत ते विश्वास ठेवतात, एखाद्याला उमेदवारी देतात आणि कार्यकर्ता राबवून जीवापाड राबवून त्या माणसाला उमेदवाराला खासदार करतोय. पण तो खासदार स्वतःच्या स्वार्थासाठी लोकांचा मतदारांनी दाखवलेला विश्वास, जनतेचा विश्वास, नेत्याचा विश्वास, कार्यकर्त्यांचा विश्वास गुंडाळून ठेवून आपल्या स्वार्थासाठी कुठंतरी नेऊन जाऊन ते विकतात आणि नंतर त्या लोकांना स्वार्थी स्वार्थी लोक जे आहेत अशी लोकं Kolhapur साठी नको आहेत. विकासाच्या नावावरती Kolhapur आत फक्त एक टेंबलाबाईचा ब्रिज आहे, हे सोडून काय विकास Kolhapur चा झाला? आज पंचगंगा प्रदूषणचा प्रश्न जैसे ते आहे, मा महालक्ष्मी आराखड्याचा प्रश्न आहे, कचऱ्याचा प्रश्न जैसे ते आहे, रस्ते फक्त डांबरावर रस्त्यावर रस्ते करत निघालेत, रस्ते मोठे झालेत काय? आज ट्रॅफिकचा प्रश्न मोठा आहे, Kolhapur आत उड्डाण पुलाची गरज आहे. आज हद्दवाढसारखी गोष्ट Kolhapur आत घडत नाही. गावातल्या लोकांच्यात आणि शहरातल्या लोकांच्यात वाद लावायचे आणि आपली पोळी भाजून घ्यायची, हेच कार्यक्रम चालू आहे. हद्दवाढ व्हायला नको काय? शहरातल्या लोकांनी काय जगायचा, बाकीच्या गोष्टी करायचा अधिकार नाही आहे काय? आज रस्ते मोठे झाले, ट्रॅफिकची समस्या सुटण्यासारखी आहे, उड्डाण पुलाची तर प्रचंड गरज आहे आज प्रत्येक ह्याच्यात. तर आमची एक कोल्हापूरकर म्हणून अपेक्षा अशी आहे की एकतर विश्वासार्हता महत्त्वाची आहे खासदारांची, आणि ह्या ज्या जुन्या समस्या आहेत यातली एक तरी सोडवून त्यांनी प्रत्येकाने दाखवली पाहिजे.
विकास काय असतो तो अजून Kolhapur ला माहीतच नाही. ज्या मूलभूत सुविधा आहेत, रस्ते, लाईट, पाणी आणि आरोग्य हे हे लोकप्रतिनिधी देऊ शकत नाहीत, खमकं नेतृत्व नाही आहे. तर अशा ठिकाणी आज जी निवडणूक होऊ घातलेली आहे याच्यामध्ये खासदार संपूर्ण शहराचं आणि जिल्ह्याचं व्हिजन असणारा असावा. नुसतं लोकप्रतिनिधी म्हणून बोटवर करणं आणि चार रस्त्याचे डांबरीकरण केलं असं अजिबात नको आहे. संपूर्ण शहराचं आणि जिल्ह्याचं व्हिजन असणारा असावा. विकास नंतर बघूया, पहिल्यांदा आम्हाला मूलभूत सुविधा उपलब्ध करून देणारा खासदार या ठिकाणी असावा असं माझं ठाम मत आहे.
खऱ्या अर्थानं खासदार कसा असावा त्याच्यापेक्षा आमची मानसिकता देखील कोल्हापूरकरांची बदलणं गरजेचं आहे. कारण आम्ही निवडून कोणाला आणायचं आहे त्यापेक्षा पाडायचं कोणाला ते आधी ठरवतो. त्यामुळे मा लोकांची मानसिकतासुद्धा जी आहे ना ती बदलणं गरजेचं आहे. आणि खासदार कसा असावा, एकोणीसशे सत्तावन्न साली कॉम्रेड एस एम डिगे, आजसुद्धा त्यांचं घर आहे तसंच आहे लक्ष्मीपुरीत. स्वतःचा विकास न करता लोकांच्या विकासासाठी झटणारा खासदार असावा. आणि त्याच पद्धतीनं खासदार असा असावा की ज्यांनी जे काम केलं ते ते नसतानासुद्धा तो ह्यात लक्षात राहावं. ह्याचं उदाहरण म्हणजे कैलासवासी मधु दंडवते, ते आज हयात नाहीत, पण त्यांनी जे स्वप्न कोकण रेल्वे म्हणजे स्वप्न ते सत्यात उतरवलं. आज कोण जरी खासदार झालं काय झालं तरी कोकण रेल्वे ही मधु दंडवतेंनीच आणली असं म्हणजे अशा पद्धतीचं काम करणारा खासदार या Kolhapur शहरामध्ये जिल्ह्यामध्ये असावा अशी एक नागरिक म्हणून माझी प्रामाणिक आणि एक कळकळीची विनंती आहे या सगळं सर्व पक्षाचे आता उमेदवार आहेत या सगळ्यांना की आमचं कोल्हापूरचं राजकारण बाजूला ठेवूया, निवडून आणायचं कुणाला, पाडायचं कुणाला, आमचं ठरलं हे ते सगळं ठेवूया, पण एक चांगला लोकप्रतिनिधी जो स्वतःचा विकास बाजूला ठेवून जनतेचा विकास काय, जसे आज कैलासवासी सदाशिवराव मंडलिक साहेबांनी पूल तो शिवाजी पूल बांधला तो कोणी त्यांनीच केला म्हणणार, असं लक्षात राहणारा लोकप्रतिनिधी असावा अशी माझी विनंती आहे.
खासदार कसा असावा? खासदारांनी एम आय डी सीमध्ये एकच शिफ्ट चालू आहे. उद्योग आपले परराज्यात चालले आहेत. इथले तरुण बेरोजगार व्हायला लागले. इथल्या तरुणांबद्दल जी आत्मीयता असणारा खासदार असावा, त्यानं संसदेत आपल्या उद्योगांबद्दल मत मांडणारा असावा. याबद्दल असा खासदार मिळावा की विकास आपल्या चोहीबाजून झाला पाहिजे, ना की घरात बसून काही जनतेचे प्रश्न सुटत नाहीत. आज रस्त्यावर एकच खासदार फिरतोय की मी खासदार आहे म्हणून काय, परंतु गेले पाच वर्षात खासदार रस्त्यावर दिसत नव्हते. असा खासदार आम्हाला नको आहे.
आम्हाला असा कोल्हापुरात खासदार पाहिजे की Kolhapur जिल्ह्याचं आणि शहराचं हित जपणारा खासदार असा पाहिजे.
खासदारबद्दल बोलायचं झालं तर कोणत्याही देशात चार वर्गवारीमध्ये हा देश असतो. कामगार, शेतकरी, औद्योगिक, व्यावसायिक आणि शैक्षणिक. ह्या ह्या गोष्टी फार महत्त्वाच्या आहेत. ह्या सगळ्या गोष्टींना सगळे अनुसरून आहे. ह्यापैकी एका विषयावर, एखाद्या त्यातल्या कुठल्याही विषयावर खासदारनी कधी पाच वर्षात मिटिंग लावली का? हा सगळ्यात पहिला महत्त्वाचा मुद्दा आहे. आज शेतकरी यांच्यावर तुम्ही जाहीरनाम्यात देताय, पण कुठल्या व्यावसायिक, कुठल्या व्यापाऱ्याबद्दल काय जाहीरनाम्यात दिले का हो? हां, आज किती संख्येनं व्यापार आहे, आज तरुणी आहे, बेरोजगारीचा प्रश्न आहे, तुम्ही ने नोकऱ्या देणार म्हणून सांगताय, तुम्ही अस्तित्वात दिला का? येणाऱ्या फक्त निवडणुकीपुरतं हे जाहीरनामा होतो, त्यानंतर त्याची अंमलबजावणी होत नाही. आज आमच्यासारखे तरुण आहेत जे व्यापार उद्योग आम्ही स्वतःहून आमच्या स्किलवर उभा केलेले आहेत. फक्त तुम्ही आम्हाला योजना देताय, कधी व्यापाऱ्यांच्यावर तुम्ही बसून मिटिंग केली आहे का पाच वर्षात? कधी तुम्ही शैक्षणिक बाबतीत हे केले का? फक्त स्वतःच्या संस्था वाढवणे म्हणजे खासदार नव्हे, तर ह्या पाच गोष्टीला अनुसरून खासदारांनी जातीनिशी या पाच गोष्टीच्या समाजातल्या घटकांशी चर्चा करणं अतिशय महत्त्वाचं आहे. असा खासदार अभ्यासू असला पाहिजे.
खासदार हा लोकांच्या प्रश्नाची जाणारा जाण असणारा असावा. गेले <clears throat> अनेक वर्ष झालं संपूर्ण देशात आपल्या Kolhapur ची एक वेगळी ओळ ओळख आहे, जगात भारी कोल्हापुरी. परंतु आता Kolhapur चं नाव म्हणजे खड्डेपूर होतं काय काय अशी एक परिस्थिती आहे. त्यामुळं येणाऱ्या खासदारांनी Kolhapur च्या विकासाकडं ब लक्ष द्यावं आणि मोठमोठे उद्योग आणून येथील बेरोजगार तरुणांना उद्योग आणि त्यांच्या हाताला काम देण्याचं काम करावं. तसंच <clears throat> doctor Babasaheb Ambedkar हयात असताना जगातील सगळ्यात पहिला पुतळा हा बिंदू चौकात डॉक्टर बाबासाहेब हयात असताना बसवलेला आहे. त्याचंही ऐतिहासिक स्थळ म्हणून जाहीर करून तिथेही एक ऐतिहासिक असं वास्तू उभा राहून त्याला ऐतिहासिक दर्जा द्यावा ही आमची येणाऱ्या खासदारांच्याकडून अपेक्षा आहे.
Kolhapur चा खासदार कसा असावा हे जर सांगावं झालं तर आज जगात भारी Kolhapur आपण म्हणतोय, पण Kolhapur आत आज पर्यटन स्थळ आहे आई अंबाबाईचं तीर्थक्षेत्र, साडेतीन शक्तिपीठापैकी एक पूर्ण तीर्थक्षेत्र हे अंबाबाईचं आहे. या ठिकाणी बाहेरगावावरून पर्यटक जे येतात त्यांना राहायला निवास नाही. आज आपण इतर देवस्थान समितीच्या इथं जर गेलो, शिर्डीमध्ये जावा, अन्य कुठेही जावा, तर त्या देवस्थानचा जसा विकास झालेला आहे तसा महालक्ष्मीचा अद्यापही विकास नाही. निधी येतोय, हजारो कोटीचा निधी मंजूर होतोय, पण तो मुरतोय कुठं, जातोय कुठं हेच कळत नाही. आज रंकाळ्यासाठी निधी आला, तेरा कोटीचा आला, दहा कोटीचा आला, पंचगंगा प्रदूषणमुक्तीसाठी अठ्ठावीस कोटीचा निधी आला, पण तो जिरला कुठं, का हवेत उडून गेला हाच कळत नाही. लोकप्रतिनिधी येतात, फ्लेक्स लावतात, बोर्ड लावतात, निधी मी आणला तो आणला, यांच्यातले यांच्यात हारामारी होते, श्रेय कोण घेते, एकमेक श्रेय घेतात. मी हजार कोटीचा निधी आणला, दोन हजार कोटीचा निधी आणला, पण तो निधीचं काम अद्यापही Kolhapur आत कुठं दिसत नाही. Kolhapur आतील रस्ते असून देत, अन्य कोणते असू दे, Kolhapur मध्ये असं काही एखादं या खासदारांनी झालेलं किंवा कोणी दाखवावं की बाबा हे मी केले, की भविष्यामध्ये त्यांचं नाव निघेल. कुठलीही I T company Kolhapur आमध्ये आलेलं नाही, उद्योग आलेले नाहीत. आहे ते उद्योग Kolhapur आतले बंद होऊन आज परराज्यामध्ये गेलेले आहेत, कर्नाटकमध्ये गेलेले आहेत. ते का गेले याचं सुद्धा संशोधन करण्याची गरज आहे.
निवडणुका होईपर्यंत आपण एकमेक एकमेकावर आरोप प्रत्यारोप होतो, पण एकदा खासदार झाला तर त्या खासदारानं फक्त आणि फक्त Kolhapur जिल्ह्याचा विकास हेच फक्त धोरण ठेवलं पाहिजे. मला वाटतं आता येणाऱ्या खासदारानं त्याच्यासमोर अनेक प्रश्न आहेत, म्हणजे प्रलंबित असतील, प्रत्येक वेळा तेच तेच प्रश्न, त्या प्रश्नाची सोडवणूक करण्यासाठी फक्त आश्वासन निवडणूक पुरतं दिली जातात. पण प्रामुख्याने मी एक दोन तीन प्रश्न माझ्या नजरेसमोर आले, तुम्ही आज काल सांगितलं म्हणून की Kolhapur ही कलानगरी म्हणून ओळखली जाते, पण कलानगरी म्हणत म्हणत आपल्या इथं पूर्वीपासून पाहिलं तर संपूर्ण या Kolhapur नगरीमध्ये चित्रपट निर्मिती होत होती, पण चित्रपट स्टुडिओ बंद झाले, चित्रनगरी म्हणून होती ती प्रलंबित झाली. आत्तासुद्धा चित्रनगरी उभारणी चालू आहे. पण मला वाटतं की Kolhapur चं जे कलानगरीचं जे अस्तित्व होतं ते अधिक वाढवण्यासाठी चित्रनगरीची जागा आहे ती अजूनही तोकडी आहे. म्हणजे मुंबईसारख्या ठिकाणी फिल्मी सिटी आहे, तशाच पद्धतीची धर्तीवर आपल्या इथं फिल्म सिटी व्हावी, अधिक जमीन संपादित करावी आणि सर्व सुविधांना लवकरात लवकर ही फिल्म सिटी तयार झाली पाहिजे. आणखीन एक मागणी आहे की आपल्या इथं फिल्म टेलिव्हिजन इन्स्टिट्यूट म्हणजे एफ टी आय ही जशी फिल्म इन्स्टिट्यूट पुण्याला होती तशाच पद्धतीने Kolhapur आत व्हावी, जेणेकरून Kolhapur आतील आणि पश्चिम महाराष्ट्र झालंच तर कोकण या भागातील मुलांना या ठिकाणी संपूर्ण स्क्रीन टू स्क्रिप्ट हे संपूर्ण प्रशिक्षण देणारी या ठिकाणी कॉलेज उभारण्यात यावं, ही एक मागणी आहे. आणि दुसरी एक मागणी मला वाटते प्रकारच्या अनेक मागणी आहेत, आता काय त्यातली एक मागणी म्हणजे अशी हां की इथं गार्डनमध्ये आपण आलो आहे. गार्डनमध्ये मला वाटते स्थानिक लेवलला महापालिका असेल, राज्य पातळीवर असेल, यांना निधी मिळत नाही. एखादा कुठला कर्मचारी असतो, कुठेतरी पाण्याची सुद्धा वानवा आहे, कर्मचारी वानवा आहे. छप्पन गार्डन आहेत गार्डन आहेत आपल्या इथं, ही शहरातली फुफ्फुसं आहेत. तर ह्या गार्डनचं संवर्धन व्हावं आणि जास्तीत जास्त निधी खासदार फंडातून या ठिकाणी आणण्यात यावं. धन्यवाद.
खासदार हा राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, आरोग्य, व्यावसायिक, त्याचबरोबर नोकरीविषयक संपूर्ण ज्ञान असलेला खासदार असावा. को जिल्ह्याची इत्थंभूत माहिती पाहिजे, त्याचबरोबर राज्याची पाहिजे आणि देशाला प्रथम प्राधान्य देणारा खासदार असला पाहिजे. दुसरा महत्त्वाचा मुद्दा आपल्या जिल्ह्याचा प्रश्न आहे. गेली दहा वर्ष झालं जिल्ह्याला, जिल्ह्यातील आपल्या आणि शहरातील, ग्रामीण भागातील आणि शहरातील लोकांना पिण्याचं पाणी देऊ शकत नाही आत्ता आपण, ही वाईट अवस्था आहे आणि त्यामुळं तो एक महत्त्वाचा प्रश्न आहे. नोकरी हा एक महत्त्वाचा प्रश्न आहे. युवक I T क्षेत्रात आपल्या Kolhapur जिल्ह्याला एक मोठं स्थान आहे. आता I T क्षेत्रातली मुलं आता आपल्याकडे भरपूर आहेत, परंतु ते आज आपल्या Kolhapur जिल्ह्यात काम करत नाहीत, ती मुंबई म्हणा, बेंगलोर अशा ठिकाणी काम करू लागलेत. I T क्षेत्र जर Kolhapur जिल्ह्यात उभारलं तर म महत्त्वाचं म्हणजे किमान दोन अडीच हजार मुलं तरी युवक आपल्याला कामाला काम करतील, रोजगार मिळतील. रोजगार एक महत्त्वाचा प्रश्न आहे. महागाईनं जनता फार त्रासलेली आहे. डिझेलची प्राईस कमी झाली तर महागाईसुद्धा आदा आळा बसेल, हा एक महत्त्वाचा विषय. डिझेल पेट्रोलला त्यांनी जी एस टीमध्ये घातलं पाहिजे. संसदेमध्ये आपले प्रश्न प्रभावीपणे हिंदी आणि इंग्रजीमध्ये भाषेत मांडणारा खासदार आपला असावा.
भावी खासदाराकडून आम्हाला सर्वप्रथम बेरोजगारी आणि महागाई या प्रश्नावर त्यांनी दिल्लीत आमचे संसदेत जाऊन आमचे प्रश्न मांडले पाहिजेत.
मंडळी, आता आपण काही Kolhapurकरांच्या प्रातिनिधिक स्वरूपात प्रतिक्रिया घेतल्या. या प्रतिक्रियाच्या माध्यमातून त्यांनी भावी खासदारांचं इथल्या प्रश्नांच्याकडं लक्ष वेधण्याचा प्रयत्न केला.
यामध्ये पंचगंगा प्रदूषणाचा प्रश्न असू देत, इथल्या रस्त्यांचा प्रश्न असू देत किंवा वाढती बेरोजगारी याकडे त्यांनी लक्ष वेधण्याचा प्रयत्न केला आणि हे प्रश्न भावी खासदारांनी सोडवावेत अशी अपेक्षा व्यक्त केली. मंडळी, गेली दोन आठवडे आम्ही हा कार्यक्रम सादर करत आहोत. या कार्यक्रमाच्या माध्यमातून Kolhapur जिल्ह्याच्या कानाकोपऱ्यात आम्ही जाऊन भावी खासदारांच्याकडून इथल्या जनतेच्या काय अपेक्षा आहेत हे जाणून घेण्याचा प्रयत्न केला. हा कार्यक्रम आपल्याला निश्चितच आवडला असेल अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि आपली रजा घेतो. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन कार्यक्रमासह. तोपर्यंत नमस्कार.